नमस्कार, मी तृप्ती GRUHALAXMIमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत धान्याने काढलेली बोरन्हाणसाठीची रांगोळी. आपण ज्यावेळेस बाळाचं बोरन्हाण करत असतो त्यावेळेस आपण खूप छान डेकोरेशन करायच्या प्रयत्नात असतो आणि त्यातूनच काहीतरी नाविन्यपूर्ण होतंय का हे बघत असतो. त्यासाठी मी आज घेऊन आली आहे धान्याची रांगोळी. चला तर मग वळूया आपल्या धान्याच्या रांगोळीकडे. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ती कशी काढतात हे आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम त्यासाठी लागणार आहेत बांगड्या. मी बांगड्या नथीच्या आकाराने रचून घेतल्या आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत तांदूळ. नथीमध्ये मोती असतो आणि तो मोती पांढऱ्या किंवा गोल्डन कलरचा असतो, तो दाखवण्याचा प्रयत्न मी तांदूळाने केलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते थोडे पसरवून व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मधला मणी जो असतो आपला किंवा मधला मोती किंवा डायमंड जो असतो तो पिंक किंवा रेड कलरचा आपण शक्यतो बघतो नथीमध्ये, त्यामुळे मी मध्ये राजमा टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनं तिथे कलरचा वेगवेगळे धान्य वापरू शकता. मी राजमा आणि तांदूळ घेतलेला आहे. सोन्याची आपली नथ असली की त्याच्यामध्ये येलो कलर हा असतोच, त्यामुळे मी तो दाखवण्यासाठी मुगाच्या डाळीचा प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून वेगळी डाळ पण घेऊ शकता, काही जण तुरीची पण घेऊ शकता किंवा कुठलीही पद्धतीचं तुम्ही धान्य वापरू शकता जे तुमच्या घरात अवेलेबल आहे, जे तुम्ही वापरू शकता असे तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे हे अवेलेबल होतं म्हणून मी हे वापरलेलं आहे. तुम्ही राजमाला सुद्धा वेगळा सबस्टिट्यूट वापरू शकता आणि मुगाच्या डाळीला सुद्धा वेगळा सबस्टिट्यूट वापरू शकता. तांदूळ हा प्रत्येकाकडे असतोच. आता आपण तुलांशीचे बोरन्हाण हे वर्ड धान्याने लिहून घेऊया. माझ्या मुलीचे नाव आहे तुलांशी, तिचं बोरन्हाण आहे म्हणून मी ही रांगोळी काढत आहे, त्याच्यामुळे मी इथे नाव लिहिते तिचं. तुम्ही तुमच्या बाळाचं नाव लिहू शकता किंवा फक्त बोरन्हाण हे एवढंही लिहू शकता. नाही लिहिलं, फक्त नथीचं जरी डेकोरेशन केलं धान्याच्या रांगोळीचं तरी ते खूप छान आणि उठून दिसेल आणि तुमच्या डेकोरेशनला एक वेगळेपणा येईल, एक नाविन्यता येईल किंवा एक नाविन्यपूर्ण वेगळेपण त्या डेकोरेशनला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता माझं तुलांशी नाव लिहून झालंय. आता आपण बोरन्हाण हे पण नाव लिहून घेऊया अशा पद्धतीने. थोडेफार मोकळे वगैरे झाले किंवा थोडाफार दाणा इकडे तिकडे झाला तर तो तो तेव्हाच्या तेव्हा तो नीट करून घ्यायचा आहे, कारण नंतर तो नीट होत नाही आणि नंतर काढताना सगळंच म्हणजे विस्कटून जातं, त्याच्यामुळे तेव्हाच्या तेव्हा ते नीट करून घ्यायचं आहे. बोरन्हाण हा वर्ड लिहायला थोडा अवघड जातो धान्याने, कारण ह लिहायला थोडं जड जातं, पण ज्या प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला हे नक्की जमणार.
ह्या अशा पद्धतीने आपलं बोरन्हाण वर्डसुद्धा लिहून झाला आहे. हे फायनल लुक जो आहे ह्या रांगोळीचा हा असा दिसतो. खूप छान आणि सुंदर लुक दिसतो ह्या रांगोळीचा. ही रांगोळी अजून उठून दिसावी म्हणून तिथे मी ताटावरचं झाकण आणि थोड्या माळा यांचा यूज केलेला आहे. तुम्ही अजूनही काहीतरी डेकोरेशन तिथे करू शकता. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.